नमस्कार, आज आपण अगदी झटपट होणारा मस्त असा झणझणीत कोलंबी मसाला बनवतोय. तर त्याकरता इथे ही कोलंबी मी घेतलेली आहे, साफ करून घेतली आणि त्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून असे घातलेले आहेत. कांदा तेलामध्ये 2 मिनटं असा छान परतून घ्यायचा आहे. अगदी लाल करायचा नाही, थोडा मऊ होईपर्यंतच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घातलेले आहेत. अगदी खूप असे बारीक चिरलेले नाहीत, थोडे मध्यमच असे चिरलेले आहेत. तर आता कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान असा परतून झाल्यानंतर इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घेतल्या आणि ते ह्यामध्ये घातलेलं आहे. लसणीचा वापर थोडा जास्त करायचा, हिरवी मिरची नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल, आलं लसूण पेस्ट फक्त घातली तरीसुद्धा चालू शकेल. आता आलं लसूण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घातलेली आहे पाव टीस्पून हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. घरच्या वापरातलाच आपला मसाला कुठलाही असेल तो घातला तरीसुद्धा चालू शकेल. इथे मी 1 चमचाच मसाला घातलेला आहे, कारण मी हिरवी मिरचीसुद्धा आलं लसूण वाटलं त्यासोबत घातलेली आहे, म्हणून 1 चमचाच मी मसाला घातलेला आहे. छान असं तेलात परतून झाल्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे सुरुवातीला आणि छान अशी परतून घ्यायची आहे. तर सगळे मसाले हे आपले परतून झालेले आहेत, छान असं तेल पण सुटलेलं आहे आणि आता यामध्ये आपण ही साफ केलेली कोलंबी घातलेली आहे आणि अशी मसाल्यामध्ये एखाद मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची आहे. अगदी 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून इतकं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला काहीही जास्त आपण साहित्य वापरलेलं नाही, अगदी घरात उपलब्ध साहित्यामध्येच हा आपण कोलंबी मसाला करतोय. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि त्यानंतर इथे मी 4 ते 5 कोकम घातलेले आहेत, म्हणजेच आमसुलं. ह्याऐवजी तुम्ही चिंचेचा वापरसुद्धा करू शकता. सगळं आपल्याला हे चमच्याने असं एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर यावर झाकण ठेवलेलं आहे आणि झाकणावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि वाफेवर आपल्याला 10 ते 12 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर. 10 मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी छान उकळी आलेली आहे आणि आपला हा कोलंबी मसाला तयार झालेला आहे. एकदा चमच्याने असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची की झाला असा मस्त असा हा झटपट आपला हा कोलंबी मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद केला आणि एकदा 10 मिनिटांसाठी झाकण ठेवलं आणि काढलं, तुम्ही पाहू शकता मस्त असा छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि हा आपला अगदी झटपट होणारा कोलंबी मसाला अगदी घरच्या साहित्यात तयार झालेला आहे. यामध्ये आपण वाटण वगैरे अजिबात घातलेलं नाही. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.